नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने आता कोंबड्यांवरील प्रत्येक आजार होतो या ठिकाणी शंभर टक्के दूर. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने कोंबड्यावर येणारा प्रत्येक आजार या ठिकाणी होतो शंभर टक्के दूर. मग जर आपल्याला कोंबड्यावर येणारा प्रत्येक आजार या ठिकाणी दूर करायचा असेल तर कुक्कुटपालनात आता असा करा या ठिकाणी मातीचा वापर. खरंच मग मातीचा वापर केल्याने कोंबड्यांवरील आजार या ठिकाणी शंभर टक्के दूर होतो का? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी या व्हिडिओची लिंक शेअर करा. सबस्क्राईब करायचं जर राहिला असेल तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने आता कोंबड्यावर येणारा प्रत्येक आजार होतो या ठिकाणी शंभर टक्के दूर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की कुक्कुटपालनात मातीचा वापर केल्याने आता कोंबड्यावर येणारा प्रत्येक आजार होतो या ठिकाणी शंभर टक्के दूर. पण कुक्कुटपालनात मातीचा वापर का करावा, कुक्कुटपालनात मातीचा वापर कसा करावा आणि खरंच कुक्कुटपालनात मातीचा जर वापर आपण केला तर कोंबड्यांवरील आजार या ठिकाणी दूर होतो का, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहावाच. पण व्हिडिओ पाहत असताना याच्यामध्ये मी ज्या काही बारकाईच्या गोष्टी सांगतो ना, त्या प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी डायरीमध्ये लिहून घ्या, ज्यामुळे ऐन वेळी तुमची अडचण व गोची होणार नाही. तर बघा मित्रांनो, व्हिडिओची आता सुरुवात करतो आणि तुम्हाला सांगतो की मातीचा वापर जर आपण कुक्कुटपालनात केला तर कशा पद्धतीनं कोंबड्यांवर येणाऱ्या आजारांना या ठिकाणी आपण रोखू शकतो. पण ही माहिती देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की आता तुमची सर्वात महत्त्वाची जी चिंता होती की सर आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळत नाही, तर ही चिंता आता दूर करण्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो रायझिंग स्टार परभणी अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. या ट्रेनिंग प्रोग्राम अंतर्गत मित्रांनो आता चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या माझ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी मिळणार आहे प्रशिक्षण, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सर्वांना मार्गदर्शन दिलं जाणार आहे. आणि हे मार्गदर्शन कसं असणार आहे समजावून सांगतो. तुम्हाला खाद्याचा खर्च कसा कमी करायचा याबद्दल माहिती दिली जाईल. कोंबडीवर रोग का येतात याच्याबद्दल माहिती दिली जाईल. कोंबडीवर रोग येण्या अगोदर मार्गदर्शन, कोंबडीवर रोग आल्यानंतर मार्गदर्शन, कोंबडीचं वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण आणि इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्लांचं उत्पादन आणि त्याचबरोबर आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, आपल्या पाशी तयार होणारा गावरान कोंबडा गावरान कोंबडीचे पिल्ले आणि गावरान कोंबडीचे अंडे या सर्वांच्या विक्रीसाठी आमच्याकडून तुम्हाला मदत केली जाणार. पण यासाठी आपल्या सर्वांना आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हावं लागेल. जर उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळवून जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हा. केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आता आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी सगळी माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की हा एकमेव जगातील व्यवसाय आहे की ज्याच्यामध्ये आजही मित्रांनो कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचा सदस्य लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो. काय तुम्हालाही गावरान कुकुट पालन करायचे? काय तुम्हालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? जर होय तर मित्रांनो आजच संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर, जिथं कॉल केल्यानंतर लखन सर तुम्हाला अपडेट द्या देताल की बाबा तुम्ही नाव, पत्ता, पिनकोड चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. तुमची सगळी माहिती आली की तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल, जो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. या नंबरवरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. मार्गदर्शन कसं केलं जाणार एका मिनिटात सांगतो. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करून प्रश्न विचारू शकतात. आणि दर रविवारी सात वाजता लाईव्ह सेशन असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा त्या त्याच्यामध्ये आपण वेदर बुलेटिन बा पुढच्या आठवडाभरात आपल्या राज्यामध्ये वातावरण कसं राहणार, तापमान कसं राहणार, याचा कोंबड्यावर काय परिणाम होणार, आपल्या कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची ज्यामुळे मॉर्टिलिटी कमी होईल, आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर, ज्यामुळे तुमच्या मनात एकही शंका राहत नाही, म्हणून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकत नाही. अशी नशीब पालटणारी असणारी ही प्रशिक्षणाची योजना आता आपल्या दारात आली आहे मित्रांनो. याला पदरात घेण्यासाठी संपर्क साधा या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. एकदा तुमचं आणि आमचं नातं घट्ट झालं की जगातील कोणती शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो आता मुख्य विषयाकडे येऊयात की मातीचा वापर केल्याने कुक्कुटपालनामधील प्रत्येक आजार होतो या ठिकाणी शंभर टक्के दूर. तर मातीचा वापर म्हणजे काय? आता माती काय खायला द्यायची का? तर नाही हो मित्रांनो. मातीचा वापर केल्यानं कोंबड्यांवरील आजार कसे कमी होतात समजावून सांगतो, लक्षात घ्या. शेडमध्ये आपण जा, शेडमध्ये गेल्यानंतर बघा मित्रांनो, खाली बेड केलेला असते, त्या बेडवर जर ड्रिंकरचं पाणी सांडलं किंवा कोंबडीनं संडास केली, त्या संडासमध्ये जर त्या ठिकाणी खाद्याचे कण गेले, तेच कण जर कोंबड्यांनी खाल्ले तर शंभर टक्के कोंबड्यांवरती रोग येतात. यामुळे बॅक्टेरिया आणि व्हायरल इन्फेक्शन होतंय मित्रांनो. म्हणून आपण धानाच्या तुशीचा वापर करतो. पण धानाच्या तुशीचा वापर करत असताना जर धानाच्या तुशीमध्ये किंवा धानाच्या तुशीशिवाय आपण त्या बेडवर माती टाकली किंवा फक्त मातीच तिथं टाकलेली असेल तर होतंय काय, ड्रिंकरचं पाणी सांडतंय खाली.
ड्रिंकरचं पाणी खाली सांडलं की त्या ठिकाणी काय होते, ती जमीन कोरडी असती, लगेच ओढून घेती, शोषून घेती आणि ओलावा नसेल तर कोंबडींवरती आजार येत नाही. त्यानंतर काय होते मित्रांनो, कोंबडी जेव्हा विष्ठा करते, ही विष्ठा मातीत कधी मिसळून जाते कळतच नाही, कोरडी होऊन जाते आणि म्हणून मित्रांनो कोंबड्यांवरती आजार येत नाहीत. संशोधनामध्ये असं आढळून आलंय की मातीचा वापर जर खालच्या साईडला आपण केला तर शंभर टक्के कोंबड्यावर येणारे आजार बऱ्यापैकी रोखू शकतो. माझं म्हणणं काय, तुम्हाला माती नको वाटते ना डायरेक्ट, तुम्ही काय करा, निम्मी माती म्हणजे अर्धी माती आणि अर्धी धानाची तूस घ्या, दोन्हीला एकत्र करा, मस्तपैकी तीन चार इंचाचं त्या ठिकाणी लॅटर तयार करा, म्हणजे खाली असे आथरून टाका. बस काय पण होऊ द्या हो, आपल्याला काय करायचं आहे, फार्म कोरडा ठेवायचा आहे आणि आपला फार्म कोरडा राहिला, ड्रिंकरचं पाणी सांडो, कोंबडीनं संडास करो, जर हे मातीत आणि धानाच्या तुशीत मिसळून गेलं तर शंभर टक्के सांगतो मित्रांनो, आपल्या कोंबड्यांवरती आजार येत नाही. माती कोणती वापरायची मी सांगतो, काळीच माती वापरा. कशामुळं? काळ्या मातीमध्ये धानाची तूस, त्याच्यामध्ये कोंबडीनं संडास केली तर ती एवढी माती सुपीक होती, तुम्ही खत म्हणून जर या मातीचा वापर आपल्या शेतात केला ना तर तुमच्या उत्पादनात सुद्धा वीस ते तीस टक्के वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की मातीचा वापर करण्याचा हा फायदा आहे. आणि त्याचबरोबर माती नसेल तर तूस एका साईडला गोळा होऊ शकते, पण माती एका साईडला गोळा होत नसते. आणि बऱ्याच जणांनी मला कमेंट सेक्शनमध्ये विचारलं होतं की सर आमच्या कोंबड्या आपापसात भांडतात, सर आमचा कोंबडी आणि कोंबडा भांडतो आणि एकमेकाचे पिसच उपटतात, तो रक्तच काढतात, मग अशा परिस्थितीमध्ये जखमी होऊन ते मरून जातात ना, मग काय करावं? तर बघा माती हाच उपाय, त्याला उकरायला थोडी तुम्ही संधी दिली ना मित्रांनो तर त्या ठिकाणी आपापसात भांडतच नाहीत. कसं राहते, खाणं जास्त झालं त्याला तर चोचीला काम राहत नाही, मग चोचीनं अटॅक करतात एकूण एकावर. अटॅक केले की मित्रांनो कोणी ना कोणी दगावते. मला सांगा हा एक्सपायर झाला काय, तो एक्सपायर झाला काय, शेवटी नुकसान आपलंय ना. पण मातीचा वापर केल्यानं तुम्ही या नुकसानीला रोखू शकतात. म्हणजे मातीमुळं रोग येण्याचं प्रमाण जसं घटतंय त्याच पद्धतीनं मित्रांनो आपापसात भांडणं करण्याची प्रवृत्ती कमी होते आणि ते उकर उकरत राहतात म्हणजे मातीला, आणि त्यामुळे भांडत नाही, जखमी होत नाही, जखमी नाही झाले तर मृत्यूदर वाढत नाही ना, आपोआप तुमचा फार्म तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देत राहतो. आणि दुसरी गोष्ट, उन्हाळ्यामध्ये कसं राहते, बाहेरच्या साईडला तुम्ही कोंबड्या मोकळ्या सोडल्या तर या मातीला काय करतात, कोंबड्या उकरतात, तिथं बसतात, आपल्या पार्श्वभागाला मागच्या भागाला काय करतात, गरम करतात आणि त्यामुळं काय होतंय की कोंबडीमध्ये अंडे उत्पादनामध्ये वाढ आढळून येते. स्वतःच्या शरीरातील तापमानाला उन्हाळ्यात नियंत्रण करण्यासाठी कोंबडीला मातीचा खूप उपयोग होतो. म्हणून मित्रांनो आपल्या शेडच्या आतमध्ये आतापर्यंत आपण माती नसल टाकली तर तात्काळ टाकून घ्या आणि कोंबडीवर येणाऱ्या बऱ्याच आजारांना शंभर टक्के रोखा. जर कोंबडीवर येणारे आजार रोखायचे असेल तर फार्म कोरडा ठेवा, फार्ममध्ये सूर्यप्रकाश थेट येऊ द्या, हवा खेळती राहू द्या आणि दर आठ ते पंधरा दिवसाला बी नाईन झिरो फोरचा स्प्रे घ्या, एका लिटरला चार एम एल किंवा एका लिटरला चार ग्राम. एवढं केलं तर मित्रांनो गंगेमध्ये घोडे न्हाले, तुम्हाला दुसरं काहीच करायची गरज नाही. आणि मी म्हणतो तुम्हाला तहान लागल्यावर विहीर खोदण्याची का त्या ठिकाणी दुर्बुद्धी सुचते, त्यामुळं तुमचे लाड सर टोकाचं बोलतात, राग येतो हरकत नाही, पण उद्या तुमचं नुकसान होणे म्हणून थोडंसं मी जर टोचून बोललो तर काय वाईट आहे का? ज्या टोचण्यानं तुम्हाला जाग येऊन नुकसान टाळल्या जाते ते टोचणं नाही तर तुम्हाला ठेस लागण्या अगोदर सावध करणं आहे. तर अशा पद्धतीनं मातीचा वापर आपण करून कोंबड्यावर येणाऱ्या आजारांना रोखून आपल्या फार्मला तंदुरुस्त ठेवून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. ही महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये देत राहतो, त्यामुळे बरेच माझे कुक्कुटपालक बांधव म्हणजे शेकडो कुक्कुटपालक बांधव आज माझ्यासोबत जोडले जाऊन ही अनमोल माहिती एकत्रित करून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आपण देखील आमच्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झाल्यानंतर आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मदत केली जाते. पण आमच्यासोबत जॉईन कसं व्हायचं, कसं रजिस्ट्रेशन करायचं ते एका मिनिटात समजावून सांगतो तुम्हाला. यासाठी काय करायचं मित्रांनो, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. इथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगायचं की आम्हाला उदय सरांच्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचे. मग ते काय म्हणतील की तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पत्ता, पिनकोड पाठवा अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. मग तुम्हाला त्या ठिकाणी काय केलं जाईल, जो आहे तो फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल. म्हणजे तुमचं नाव पत्ता आलं की तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल, तो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. मग यावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या मिशन मेगा फाईव्ह हंड्रेड या ट्रेनिंग प्रोग्रामच्या एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केल्या जाईल, ज्यामुळं काय होईल की मित्रांनो तुम्हाला दर रविवारी या ठिकाणी जे आहे ते सेशन प्राप्त होत राहतील. आणि त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी दुपारी तीन ते आठच्या दरम्यान काही पण समस्या उद्या तुम्ही लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करू शकतात आणि दर रविवारी सात ते नऊ माझं सेशन. यामुळं तुमच्या मनात कोणतीही चिंता राहत नाही, कोणती अडचण शिल्लक राहत नाही आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा तुमचा मनसुबा पूर्ण होतो. म्हणून ज्यांना गावरान कुक्कुटपालन करायचे व व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा त्यांनी तात्काळ आत्ताच्या आत्ता संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आणि लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी घ्या रजिस्ट्रेशन करून चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तात्काळ मित्रांनो संपर्क साधा. लखन सर वाट पाहत आहेत. आणि तुमची मार्केटिंगची चिंता दूर व्हावं म्हणून आपण काय केले मित्रांनो की छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला सामील व्हायचं असेल तर तुम्ही मोफत होऊ शकतात. यासाठी एकच काम करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव पत्ता टाईप करून पाठवायचा आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतलं जाईल, ज्यामुळे तुम्हाला अनमोल अशी माहिती मिळत राहील.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? मातीचा वापर करून कुक्कुटपालनातील आजार आपण कसे रोखू शकतो याबद्दल ही माहिती तुम्हाला परिपूर्ण वाटली का? तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला काय वाटते हे सांगू शकता. तुमच्या काही समस्या असतील तर पाठवू शकतात. या प्रत्येकाचं सोल्युशन येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.